सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील बसस्थानक परिसरामध्ये गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मात्र संबंधित विभागाचं याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे गावातील नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. कजगाव बसस्थानक परिसरामध्ये वाहनांची वर्दळ होत असल्यामुळे येथे गतिरोधक बसावेत अशी मागणी गेल्या 3 ते 4 वर्षांपासून सतत होत असून देखील संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहे. कजगाव गावाजवळून जाणाऱ्या जळगाव ते चांदवड राष्ट्रीय महामार्गावरून असंख्य वाहने भरधाव वेगाने धावत असतात, त्यामुळे अपघाताची मालिका सुरूच असते. या महामार्गाच्या दोन्ही बाजूस शाळा आणि रुग्णालय असल्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि रुग्णालयाकडे जाणारी वयोवृद्ध लोकांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत असल्यामुळे या परिसरामध्ये मोठा अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तरी संबंधित विभागाने अपघाताची वाट न पाहता येथे त्वरित गतिरोधक बसवण्यात यावे. गतिरोधक बसवण्याची मागणी पूर्ण न झाल्यास कजगाव परिसरातील सर्वपक्षीय नेत्यांकडून आणि गावातील नागरिकांकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. त्यामुळे कजगाव बसस्टँड परिसरातील गतिरोधकाचा विषय संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन पूर्ण करावा अशी मागणी कजगावच्या नागरिकांनी.
भानुदास हिलाल महाजन, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. कजगाव गावाचा मी सामाजिक कार्यकर्ता तसेच माजी उपसरपंच, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा तालुका अध्यक्ष या सामाजिक कार्याचं काम आपण करत असतो. परंतु या कजगाव गावात एवढी मोठी दळणवळणची मोठी बाजारपेठ असून या कजगाव गावाला 4 तालुक्याचे नागरिक एक आपल्या बाजारपेठ करता येत असतात आणि असंख्य नागरिक, तसेच हा जळगाव सटाणा महामार्ग हा बऱ्याच दिवसापासून हे काम संथगतीने चालू आहे. परंतु या संथगती कामामुळे आपला कजगाव बसस्टँड स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायतकडे जाणारे जो सरकारी दवाखान्याकडे जाणारे हे जो मेन चौफुली आहे, या चौफुलीवर अनेक अपघात होत असता काहींचे मृत्युमुखी झाले, जीवितहानी झाली. तसेच यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी या मार्गावर गतिरोधक आहेत, परंतु कजगाव एवढी मोठी बाजारपेठ असून एवढं मोठं रहदारीचं इथं पहिल्यांदा पोलिसांनी ट्रॅफिक पोलिसांची देखील नेमणूक केलेली नाही. या अशा बेजबाबदारपणे वाहन चालवणाऱ्या किंवा सर्वसामान्य शाळकरी मुले जाणारे, रहदारी करणारे, वयोवृद्ध महिला भगिनी सर्व या अशा अनुषंगाने सदर अपघात मोठ्या प्रमाणावर होत असतात. या अपघात टाळण्याकरता शासनाने तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे विभाग यांच्या देखरेखीखालील जो हा जळगाव सटाणा महामार्ग सुरू आहे, यांनी तात्काळ गतिरोधक करावा अशी कजगाव ग्रामस्थांची कळकळीची मागणी आहे. जर तसे न झाल्यास सदर कजगाव ग्रामस्थ आंदोलनाचा मार्ग पवित्र घेईल, याची सर्वस्वी जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे यांची राहील, असं मी सर्व नागरिकांच्या वतीने व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने मी जाहीर आवाहन करीत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.